चला तर मित्रांनो, ह्या मांजरामुळे लय घरात तमाशा झालाय. ते मांजरात देऊन टाकतो कोणाला तर, आता टाकून येतो रोडवर आता कुठंतरी. लय तमाशा मांडलाय ना मांजराचा.
अ, काय झालंय तुम्हाला उगाच? कशाला नाही लागलो होती मांजर आणि
कशाला म्हणजे बिनकामात मांजरा सर बाजूला.
बिनकामाचं नवा आता काय करणार आवाज ऐकत तरी जावा माणसाचं, कवा तरी एकदा तर ऐकत जावा.
काय काय?
काय काय आता आणलेलं
तसं वरडू नको, तसं रोडवर तमाशा करू नको घरात तिथं. शांत बोल, हा.
तुझ्यामुळे तर चाला ते सोडायला. तूच म्हणली या पैसे एवढं घालवलं म्हणून त्या मांजरामुळं.
पण आता आणलेलं मग कुठं रोडवर सोडत असते?
कुठं का सोडणार तुला काय
तूच म्हणली पैसे लय झाले आता या मांजर आणलं या.
तुला काय करायचं?
तुझ्यामुळे चाललं ते आता सोडायला.
एवढं मोठं चांगलं मांजर आणलेलं, त्याला नाव ठेवली, सगळ्या गावाला सांगायली मांजरा.
मी मांजराला नाव ठेवत नाही.
मग काय ठेवलं? बिनकामाचा खर्च केला म्हणली, ह्या झालं त्या झालं. तुम्ही ब्युटी पार्लर शॉपिंग करताव, गळ्यातलं आणताव, कापड चोपड आणताव, म्हणत ना बिनकामाचं झालं. हा.
तो काय आम्ही एवढे पैसे घालले होते हो काय?
ह्याच्या मांजरापेक्षा जास्त पैसे तुमच्या कपड्याला आणि चोपड्याला झाले कपड्याला ह्याला. तुम्हाला नेऊन सोलापूरला मी शॉपिंग केली, पिक्चर दाखवला, तेव्हा वाटलं नाही तुम्हाला? हा.
तेव्हा मस्त वाटलं असेल.
हा, वाटलं असेल मग.
पण मांजराला तुम्ही आपलं साधं घरातलं मांजर असते तसलं पण पाळू शकत होता.
किती पाळे आतापर्यंत मांजर आपण?
किती पाळले?
किती पाळे टिकलं का एकतर?
काय पत्र्याच्या घरापासून कवापासून होतं मांजर आपल्यापाशी.
होय.
मांजर, चिमण्या, सस
मग ही काय आता मग ते बिनकामात झालं ना, मग घेऊन चाललो की आता. तुला त्रास कशाला उगा? जेव्हा ते पुष्पा पिक्चर बघताना तेव्हा वाटलं ना तुला खर्च झाला, सोलापूरला नेऊन नवऱ्याने पार्टी दिली, हे केल्या, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन जेवता हो, तेव्हा वाटलं नाही तुम्हाला काय? आणि हे मांजर मग आणल्यावर बरं तुम्हाला खपायला लागलं.
आणा इकडं सोडा, माझा राग त्या मांजरावर काढू नका.
हा, मग आता कसं वाटलं तुला?
आता आणलंय मांजर तर मी काय म्हणते का आता?
काय म्हणते का म्हणजे?
आता आणलंय तर आणलंय ना, आता आणलेल्याला नेऊन सोडतो मग.
मग तसंच असते माझ्याकडे, राग आल्यावर कसं असते?
राग आला.
हा?
बरं, राग मी बोलल्यावरच येतो तो.
हा मग आणि काय म्हणली, घरावर सराप टाकलं नाही, बिनकामाचा खर्च करते ते, ह्याव करते ते, त्याव करते.
मग केलं तसं, तेव्हा पण आमचं ऐकलं का?
काय केलं? हा, मला सांग आता, एवढी मोठी जागा इकडे थांबते तर तिकडे कुठं चालली? मी बोलतोय म्हणल्या हा जागा थांबायचं काम आहे का तुझं? हा हा हा, सलापाला किती पैसे लागते ते? 7-8 लाख रुपये लय झालं, 5-6 लाख रुपये झालं. हां, झालं का सलापानं? बरं 10 लाख धर, मोठं आपलं तिरकोणी सलाप आहे म्हणून.
मग एक प्लॉट कमी करत होता आणि ह्याच्यावर टाकत.
हा. आणि सलापावर काय असं गांडुगडी करून बसतं ते काय तिथं? हा, जागा महत्वाची आहे का सलाप महत्वाचा आहे तुला? आजकाल जागा भेटते का कुठं? हा, भेटते का जागा?
सलाप करते ती, पण त्याच्यावर जाऊन बसते ती का? खालीच बसते ती.
बसते ती का? त्याचा फायदा आहे का काय?
सलापाचं घर, सलापाचं घर करते ती लोक बी.
आम्ही जन्मले
उन्हाळ्यात उन्हाळ्याचं काम हे करायला येत नाही.
उन्हाळ्यात घरात बसणार आहे का तुझा? काय काम करायचंय?
तसलं उन्हाळ्याचं काय काय पापड हे.
काय?
हे काय एवढं मोठं आहे?
बिनकामाचा खर्च होत नाही ती पापडाला. हा, काय जिबीचं चोचलं जायचं ना ती, कशाला पापड करायचं?
कशाला करायचं?
हा, नाही नाही, आपलं तिरकोणी सलाप आहे, तिरकोणी सलापावर जाऊन पापड करणार होती काय?
त्याला येत होता सरळ करता.
काय होते काय सरळ चौकन डबा होय.
हा. हा.
हे आपलं घर कसं झालं, कोकणी टाईप झाली, एक नंबर झालं, लोक नाटा लागली घराला.
मला सांग आता तू 10 लाख सोडून दिलं, ही आता जागा आहे का? आता लोकांना मिळणार सुद्धा नाही जागा कुठं. आपलं मोहोळच्या जवळच आहे 1 किलोमीटरवर. आता जागा भेटती कुठं तुला? हा, भेटती का? जाग्याचं पैसे डबल होते का नाही? हा, एक प्लॉट ऐकला तर अख्खं घर बांधून होईल परत आपलं दुसरं नवीन घर बांगला एका प्लॉटमध्ये. ही आहे का तुला डोक्याची बाजू? काय किती शिकले तू शाळा? हा हा, काढू नका.
माझं शिक्षण काढू नका.
तुझी आई आल्यावर लय चुरचूर बोलतीच.
आई आल्यावर काय म्हणली मी?
लय काय बाय म्हणली व्हिडिओ मध्ये, सराफ टाकलं नाही, फालतू खर्च करतात, मांजर आणतात, कुठं पोपटच आणतात, कुठं अमुकच करतात, तमुक करतात.
आई आल्यावर म्हणली काय ती? मग करताच तुम्ही तसं ऐकत ना, आमची कुठली गोष्टच ऐकत ना, ऐकत ना.
हा, कुठली ऐकल ना तुझी गोष्ट सांगे. हा सरापाचा क्लिअर केलं की मी तुला सांगतो की मग सांगितलं नाही का आता सरापाचं जागा पाहिजे महत्वाची आहे.
घरावर
जा.
मांजर पण म्हणत होती मांजर आणू नका, आपलं साधं तसलं गावठी मांजर आणू तर नाही, तुम्हाला असलं जाणंच होतं.
हा हा, ह्याला काय म्हणायचं माहित आहे का? ही 12वीत असताना कोर्स केला होता 12,000 रुपये भरून, ती फालतू खर्च केला हिनं बिनकामाचा. आता मला सांग, ही माणसं
एखादं कुत्रं बित्र घ्यावं, घराला रक्षण होते.
हा रखायला रक्षण एवढं मोठं ही कॅमेरा दिसतोय तुला? कशाला लावले कॅमेरा ही? हा, कशाला आणले?
कॅमेराच फोडून गेल्यावर
काय कॅमेरा? कॅमेरा जवळ तर माणूस दिसतोय का नाही तुला? कॅमेरा काय लांब नाही एवढा काय धनु
बरं जवळ येऊस तर तुम्हाला कॅमेरा परत तुम्ही
हा माणूस तर गावल का नाही चोर तरी? एवढं काय आपण काय कान ही कोण झोपता काय आतमध्ये? हा, कुत्रं काय त्याला कुत्र्याला हात टाकलं तर कुत्रं जाते मरून वासा येणं.
कुत्र सुद्धा मारून चोर शिरते ते घरात.
ए सरक बाजूला, भांडण चालू दिसते का ना तुला मूर्खा? मला सांग, कुत्रा हात टाकले कुत्रा लगे म्हणून जाते. आता हे मांजराचं तुला घरी सांगतो, हे आहे तसा पर्शियन काट कसला तरी, ह्याचं पिल मिळतं 5,000 रुपयाला. आता ह्या मांजराला जर पिली झाली की मांजर हा एक 5,000 रुपयाचं, ह्याला समजा 4 पिली झाली आणि चारी चारी पिकले पिलीकल्या पैसे किती झालं?
20,000.
हा, मग फायदा आहे का तोटा आहे काय? हा, काय फायदा नाही तोटा. बिनकामात मांजर दिसते तुला. आणि आपलं गावठी मांजर आण, त्याची पिली कोण घेते का इकत? कोण घेणार आहे? आता आपण आणली तेवढी 4-5 पिली इकत आणली का फुकट आणली होती? कशी आणली होती?
अशीच आणली होती.
मग ही कोण असंच मागताय का? हे 4,000 रुपये 5,000 रुपये किंमत आहे, ह्याच्या खाली कोणी विकत नाही मांजर. ही डोक्यानं काम करायचं असते, काय पण जाऊन बारंगाळ असते कुठं बी फालतूक. हा, इकडे तू, इकडे अजून इकडे तू. ही गार्डन केलंय इकडे, ही सलाप टाकलं, सलाप टाकलं, सलापावर जाऊन उन्हाळ्यात बसणार होती काय? हे गार्डनमध्ये काय फायदा होईल का नाही तुझा? हा, 4 व्हिडिओ होत्याला, 4 रील्स होत्याला, लोक आली पाहुणं रावळं बघायला, फॅन फॉलोविंग तुझं बघायला, तर गार्डन चांगलं वाटतंय का नाही? वाटतंय का? वाटतंय का नाही? का तुझं पाहुणं नेऊन फॅन फॉलोविंग आलेलं वर पत्रे जाऊन बसणार होती त्या सलापावर? हा, जाणार होती का?
हे कशाला आणलं?
हा, ही लेकरांना खेळायला ज्यावेळेस लेकरं ताप देते तुला शाळेत आल्यावर, तेव्हा त्यांना खेळणं होत नाही का तेवढं?
ही. खेळते ते का त्याच्यात?
ते त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मनात आला खेळते का रोज उठून खेळत बसणार आहे का तिथं? हा, का उठलं की सुटलं ते ह्यातच?
मग ती पण बिगर कामाचं झालं.
काय बिगर कामाचं? लेकरांसाठी पैसे खर्च करा. लेकरांसाठी मी काय बी करतो, चपल्या आणतो, कपडे आणतो, काय पण करतो आपण. जसं तुम्ही मेकअपाला गळ्यात त्याला असं पैसे घालवतो तसं ती लेकरांसाठी आहे. लेकराला वाटलं मन तर खेळते ती, तेवढं मनोरंजनासाठी असे अशासाठी आहे ती खर्च. लेकरांच्या वस्तूचा कधी खर्च काढा नसतो, एवढं ध्यानात ठेवू. तुला बी आईनं तुझ्या बी काय तर खेळणी आणली असेल बारक्यापणी, हे तू म्हणणार आहे कशाला आणली ती मला आणि घेऊन म्हणणार आहे का असं? हा, गार्डनचं सांगितलं तुला, सलापास सांगितलं, मांजराचं सांगितलं, तुझा काय प्रश्न आहे अजून विचार सांग तुला सगळं. आता म्हणजे आता गाडी कशाला आणली म्हणशील का अशी?
मला फिरायला आणली.
हा, फिरायला आणली, फिरली आता सगळं जग हिंडून घेतली की तू. तेव्हा म्हणली नाही कशाला गाडी आणली, बिनकामाचा खर्च उगाच, पेट्रोल डिझेल लागतंय त्याला. हा, जग दुनिया हिंडायला निघली, पावसाचा रस्ता आपला चांगला नाही, पावसा पाण्याचं कोणी आजारी पडले दवाखान्यात होते का नाही? हा, आता तोंड तुझं गं बसलं, आता बोल की पटा पटा पटा, लय व्हिडिओ मध्ये बोलली चुरू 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 चुरू.
पटापटा नाही.
हा?
तुम्ही कुठला विषय माझा मान्यच करेन हं.
मान्यच करणं मग मी तुझं अगं पण मी स्पष्टीकरण देतो ना तुला, मी स्पष्टीकरण दिले की तू कुठला पण मुद्दा उचल, मी तुला स्पष्टीकरण देतो.
त्यामुळे आपली आपली गप बसलेली बरी. काय स्पष्टीकरण नाही.
हा,
ते स्पष्टीकरण नाहीच पण.
काय स्पष्टीकरण नाही तुम्हाला पटतं का सांगा माझं बोलणं?
ते लपवलं लपवलं म्हणायचं त्याला.
मी जेवढ्या जेवढ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या तेवढ्या पटते का सांगा. ही बायकोनं बिनकामात तमाशा केला.
लपवलं म्हणायचं त्याला, लपवलं.
सलापाचं बी महत्वाचं आहे, महत्वाचं नव्हतं ती, आपल्याला पहिली जागा महत्वाची, ते जागा घेणं गरजेचं आहे. आजकाल लोकांना जागा भेटत नाही. ही सलापाचं काहीतरी होईल, पत्र्यात आम्ही कोडा दिवस काढले. सलाप म्हणजे काय लय मोठी गोष्ट नाही. पहिलं मला गार्डन करायचं होतं, मस्त आले लोक पाहुणे पळून, चांगलं दिसलं पाहिजे घराला शोभून, कोकणी टाईप घर बांधलंय. तर ही बायको येड्या ह्याच्यावर लागली, बोरा बारंगळा लागली, काय ज्ञान करपल्याने. तर ते जाऊ द्या, तुम्ही बरोबर आहे का नक्की सांगा व्हिडिओमध्ये, कमेंट बॉक्समध्ये. मी जेवढं केलं तेवढं योग्यच आहे, खोटं म्हणणारच नाही कोण. जाऊ द्या, हे याडपाट आहे, कुठं नाही लागावं. चला बाय बाय.
बर बर जा.
झालं शानी आहेस.